तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्या सोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, P S I, S T I, A S O, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर, त्र्याहत्तर पन्नास एकवीस नव्वद त्र्याण्णव किंवा नव्वद बावीस अडुसष्ट एकोणसत्तर चव्वेचाळीस.
माजी खासदार निलेश राणे यांनी Kudal येथे पत्रकारांशी संवाद साधलाय. पाहुयात पत्रकार परिषद.
ते जे सातत्याने सांगत आलेत की ही स्थगिती त्यांनी उठवली, म्हणजे आमदार वैभव नाईकांनी उठवली अशी ते सांगत आले, हे सगळं खोटं आहे. चौऱ्याऐंशी आमदार महाराष्ट्रातले विरोधी गटातले यांनी एक पिटिशन फाईल केली आणि त्या पिटिशनच्या मार्फत काही कामांची स्थगिती उठली. सगळ्याच कामांची स्थगिती उठली असं नाही. ठाकरे सरकारमध्ये असताना ठाकरे सरकारने अनेक चुकीच्या पद्धतीने कामं ही त्यांच्या आमदारांना दिली होती. खरं तर तसं करता येत नव्हतं म्हणून ती कामं थांबली होती. नवीन सरकार बसलं आणि नवीन सरकारमध्ये ही जी कामं आता ते म्हणतायत की स्थगिती उठली, मुळात ही चुकीच्या पद्धतीने त्या काळात जी दिली होती ती अजूनही त्याच्यावर स्थगिती आहेच. स्थगिती सगळ्याच कामांवर उठलेली नाही, कारण का ठाकरे सरकारमध्ये अनेक चुकीच्या गोष्टी होत होत्या. जी कामं योग्य वाटली ती कामं कोर्टाच्या मार्फत चौऱ्याऐंशी आमदारांच्या पिटिशनवर ही रिलीज झालेली आहेत, एकटा वैभव नाईकांच्या पिटिशनवर नाही. मी त्यांना उलटं चॅलेंज केलं होतं की जर तुमच्याकडे पुरावा असेल तर तुम्ही आम्हाला तुमच्या बँकेचं स्टेटमेंट द्या की तुम्ही कुठल्या वकिलाला पैसे दिले हे आम्हाला सांगा की मी या वकिलाला पैसे दिले आणि म्हणून हे स्थगिती उठली, असं आम्हालाही कळू द्या. असं काही झालेलं नाही. आणि सातत्याने वैभव नाईक हे जे खोटं बोलतायत की ही स्थगिती मी उठवली, माझी कामं, तुमची कामं कुठली ते तरी सांगा. परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, अचानकपणे चाळीस कोटीचा फिगर आला. हा चाळीस कोटीचा फिगर आला कुठून? मी Ratnagiri टाइम्सची जी बातमी वाचली त्याच्यामध्ये सहा कोटी पंच्याण्णव लाख लाखाची कामं त्याच्यावरची स्थगिती उठली, सहा कोटी पंच्याण्णव लाख. आता हा चाळीस कोटीचा फिगर आला कुठून? ठाकरे सरकार असताना पण आम्हाला चाळीस कोटीचा फिगर कधी कोणी सांगितला नव्हता. मी जेव्हा सातत्याने पाठपुरावा करतोय तेव्हा मला लक्षात आलं की आमदार वैभव नाईक हे निधी आणण्यामध्ये सपशेल फेल गेलेले आहेत. त्यांना प्रशासनच कळलेलं नाही, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन कळलेलं नाही, निधी आणायचा कसा हेच त्यांना कळलेलं नसल्यामुळे हा हा प्रॉब्लेम चालला आहे मतदारसंघामध्ये.
ते जे सांगतात ही आमची कामं आहेत आणि मी ज्या कामांचं भूमिपूजन करतोय त्याच्यातला फरक त्यांना सांगतो. सन्माननीय खासदार राणेसाहेब केंद्रीय मंत्री त्यांच्या लेटर हेडवर, कारण का ते जिल्हा नियोजनाचे पण सदस्य आहेत, त्यांच्या लेटर हेडवर दिलेली कामांनाच मी माझं काम सांगतोय. ती जी डी पी डी सीमध्ये जी मंजूर होत आहेत ती आणि सन्मान्य पालकमंत्र्यांच्या सहीवर जी काय मंजूर होत आहेत, पक्ष म्हणून वेगळी जी काय आमच्याकडे कामं आम्हाला द्यायला सांगितली होती तीच कामं आम्ही दिली. ती कामं आम्हाला मान्यता मिळून आम्ही आलो आणि त्यांचीच भूमिपूजन आम्ही करतोय. वेगळं माझं निलेश राणे म्हणून वैयक्तिक काम असं एकही माझ्या हातातून भूमिपूजन झालेलं नाही. सगळं राणेसाहेबांच्या लेटरहेडवर आलेली कामं आहेत, सन्मान्य पालकमंत्र्यांनी दिलेली कामं आहेत. हा फरकच वैभव नाईकांना कळत नसल्यामुळे आम्ही जे सातत्याने त्यांच्यावर टीका करतो की त्यांना आमदारकीच त्यांची कळलेली नाही. चौथी गोष्ट, त्यांनी बजेटची पुस्तकं आणून ठेवली होती त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. आता बजेटची पुस्तकं फक्त आणून ठेवली होती, त्याच्यातलं पान कुठलं बघायचं ते सांगितलंच नाही. मला खात्री आहे त्यांना बजेटचं काही कळत नाही, मला खात्री आहे. आणि मी स्वतः फायनान्सचा स्टुडंट आहे. त्यांनी कधीही माझ्याबरोबर स्पर्धा लावावी, माझं चॅलेंज आहे. त्यांनी फक्त राज्याचं बजेट घेऊन बसावं, मी देशाचं आणि राज्याचं बजेट घेऊन बसतो आणि त्यांना बजेट काय असतो ते समजून सांगतो, त्यांना शिकवतो बजेट म्हणजे काय. तुम्ही जो प्रश्न विचारला होता आणि त्यांची जी पत्रकार परिषद झाली होती ते मी काही बातमी त्याच्यात काही माहिती ॲड केली. मला खरं तर जितेंद्र आव्हाड हे भारतीय वाटतच नाही, ते पाकिस्तानीच वाटतं. <clears throat> त्यांचं त्यांचं वाटतं कॉम्प्रोमाइज झालं आहे पाकिस्तानशी. ते ते माणसं पेरतात ना पाकिस्तानवाले, मला वाटतं जितेंद्र आव्हाडांना पाकिस्तानीच पेरलं आहे अशी शंका येऊ लागली. आणि आता तेच त्यांच्याच वक्तव्याने आता खात्रीसुद्धा पटली आहे की हे पाकिस्तानचेच एजंट आहेत. नवीन लक्ष ठेवायची गरज नाही. सातत्याने आमचं काम कधी बंदच झालेलं नव्हतं. आम्ही जमिनीवर राहून काम करणारे कार्यकर्ते आहोत. भारतीय जनता पक्ष हे रोज जनतेपर्यंत पोहोचवण्याचेच कार्यक्रम पोहोचण्याचेच कार्यक्रम आमच्यापर्यंत आमच्या हाती देतात. सातत्याने राणेसाहेबांच्या अंडर काम केलं असल्यामुळे कधीही लोकांना किंवा वरचे कार्यक्रम न घेता तळागाळातलेच कार्यक्रम जास्तीत जास्त घेण्याचं काम आमचं असतं. म्हणून वेगळं काही थांबलेलं नाही, जे आहे ते रूटवर चालू आहे, भारतीय जनता पक्षाने दिलेल्या अजेंड्यावर सुरू आहे आणि आपल्याला ते दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये दिसेल. मला सांगा, तुम्ही पत्रकार आहात, बरोबर आहे ना? माझ्या मनामध्ये शंका नाही, तुमच्याही नाही ना? त्याचं भूमिपूजन झालंच नाही, तेवढं लक्षात ठेवा. हे डबल भूमिपूजनचा संबंध नाही. उद्या सन्माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते त्याचं पहिलं भूमिपूजन होतं आहे. ही दुरुस्त तुम्ही करा तुमच्या वाक्यामध्ये. जे काही झालं तिकडे ते का झालं? कारण का तो निधी त्यांचा नव्हता, तो सन्मान्य पालकमंत्र्यांनी आणलेला निधी होता. भारतीय जनता पक्षाने त्या माध्यमातून मेहनत करून तो निधी अस्तित्वात आणला होता. आपलं वाक्य दुरुस्त करा, त्या निधीशी वैभव नाईकांचा काही संबंध नाही.
म्हणून जे काय झालं ते तिकडच्या स्थानिकांनीच त्यांना सांगितलं की तुम्हाला इथे अधिकार काय आहे, अधिकार नसताना तुम्ही जर भूमिपूजन करायला गेलात तर त्यांना थांबवणारच. काल पण कडावाला गेले तिकडेही थांबवलं. म्हणजे जिथे जिथे वैभव नाईक चाललेत, जी आमची कामं आहेत ती स्वतःची कामांचं लेबल लावण्यासाठी तिथे तिथे लोकच त्यांना थांबवत आहेत आणि हे सातत्याने चालूच राहणार. वैभव नाईकांनी यांच्या ह्या विषयातून काहीतरी शिकावं आणि आमदारांसारखं काहीतरी काम करावं. किरकोळ कुठेतरी जाऊन नारळ वाढवायचं काम आता थांबवावं. उद्याचं भूमिपूजन होणार आणि ते सन्मान्य पालकमंत्र्यांचे ते जे सातत्याने सांगत आलेत की ही स्थगिती त्यांनी उठवली, म्हणजे आमदार वैभव नाईकांनी उठवली अशी ते सांगत आले, एक सगळं खोटं आहे. चौऱ्याऐंशी आमदार महाराष्ट्रातले विरोधी गटातले यांनी एक पिटिशन फाईल केली आणि त्या पिटिशनच्या मार्फत काही कामांची स्थगिती उठली. सगळ्याच कामांची स्थगिती उठली असं नाही. ठाकरे सरकारमध्ये असताना ठाकरे सरकारने अनेक चुकीच्या पद्धतीने कामं ही त्यांच्या आमदारांना दिली होती. खरं तर तसं करता येत नव्हतं म्हणून ती कामं थांबली होती. नवीन सरकार बसलं आणि नवीन सरकारमध्ये ही जी कामं आता ते म्हणतायत की स्थगिती उठली, मुळात ही चुकीच्या पद्धतीने त्या काळात जी दिली होती ती अजूनही त्याच्यावर स्थगिती आहेच. स्थगिती सगळ्याच कामांवर उठलेली नाही, कारण का ठाकरे सरकारमध्ये अनेक चुकीच्या गोष्टी होत होत्या. जी कामं योग्य वाटली ती कामं कोर्टाच्या मार्फत चौऱ्याऐंशी आमदारांच्या पिटिशनवर ही रिलीज झालेली आहेत, एकटा वैभव नायकांच्या पिटिशनवर नाही. मी त्यांना उलटं चॅलेंज केलं होतं की जर तुमच्याकडे पुरावा असेल तर तुम्ही आम्हाला तुमच्या बँकेचं स्टेटमेंट द्या की तुम्ही कुठल्या वकिलाला पैसे दिले हे आम्हाला सांगा की मी या वकिलाला पैसे दिले आणि म्हणून हे स्थगिती उठली, असं आम्हालाही कळू द्या. असं काही झालेलं नाही. आणि सातत्याने वैभव नाईक हे जे खोटं बोलतायत की ही स्थगिती मी उठवली, माझी कामं, तुमची कामं कुठली ते तरी सांगा. परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, अचानकपणे चाळीस कोटीचा फिगर आला. हा चाळीस कोटीचा फिगर आला कुठून? मी Ratnagiri टाइम्सची जी बातमी वाचली त्याच्यामध्ये सहा कोटी पंच्याण्णव लाख लाखाची कामं त्याच्यावरची स्थगिती उठली. सहा कोटी पंच्याण्णव लाख. आता हा चाळीस कोटीचा फिगर आला कुठून? ठाकरे सरकार असताना पण आम्हाला चाळीस कोटीचा फिगर कधी कोणी सांगितला नव्हता. मी जेव्हा सातत्याने पाठपुरावा करतोय तेव्हा मला लक्षात आलं की आमदार वैभव नाईक हे निधी आणण्यामध्ये सपशेल फेल गेलेले आहेत. त्यांना प्रशासनच कळलेलं नाही, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन कळलेलं नाही, निधी आणायचा कसा हेच त्यांना कळलेलं नसल्यामुळे हा हा प्रॉब्लेम चालला आहे मतदारसंघामध्ये.
ते जे सांगतात ही आमची कामं आहेत आणि मी ज्या कामांचं भूमिपूजन करतोय त्याच्यातला फरक त्यांना सांगतो. सन्माननीय खासदार राणेसाहेब केंद्रीय मंत्री त्यांच्या लेटर हेडवर, कारण का ते जिल्हा नियोजनाचे पण सदस्य आहेत, त्यांच्या लेटर हेडवर दिलेली कामांनाच मी माझं काम सांगतोय. ती जी डी पी डी सीमध्ये जी मंजूर होत आहेत ती आणि सन्मान्य पालकमंत्र्यांच्या सहीवर जी काय मंजूर होत आहेत, पक्ष म्हणून वेगळी जी काय आमच्याकडे कामं आम्हाला द्यायला सांगितली होती तीच कामं आम्ही दिली. ती कामं आम्हाला मान्यता मिळून आम्ही आलो आणि त्यांचीच भूमिपूजन आम्ही करतोय. वेगळं माझा निलेश राणे म्हणून वैयक्तिक काम असं एकही माझ्या हातातून भूमिपूजन झालेलं नाही. सगळं राणेसाहेबांच्या लेटरहेडवर आलेली कामं आहेत, सन्मान्य पालकमंत्र्यांनी दिलेली कामं आहेत. हा फरकच वैभव नाईकांना कळत नसल्यामुळे आम्ही जे सातत्याने त्यांच्यावर टीका करतो की त्यांना आमदारकीच त्यांची कळलेली नाही. चौथी गोष्ट, त्यांनी बजेटची पुस्तकं आणून ठेवली होती त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. आता बजेटची पुस्तकं फक्त आणून ठेवली होती, त्याच्यातलं पान कुठलं बघायचं ते सांगितलंच नाही. मला खात्री आहे त्यांना बजेटचं काही कळत नाही, मला खात्री आहे. आणि मी स्वतः फायनान्सचा स्टुडंट आहे. त्यांनी कधीही माझ्याबरोबर स्पर्धा लावावी, माझा चॅलेंज आहे. त्यांनी फक्त राज्याचं बजेट घेऊन बसावं, मी देशाचं आणि राज्याचं बजेट घेऊन बसतो आणि त्यांना बजेट काय असतो ते समजून सांगतो, त्यांना शिकवतो बजेट म्हणजे काय. तुम्ही जो प्रश्न विचारला होता आणि त्यांची जी पत्रकार परिषद झाली होती ते मी काही बातमी त्याच्यात काही माहिती ॲड केली. मला खरं तर जितेंद्र आव्हाड हे भारतीय वाटतच नाही, ते पाकिस्तानीच वाटतं. <clears throat> त्यांचं त्यांचं वाटतं कॉम्प्रोमाइज झालं आहे पाकिस्तानशी. ते ते माणसं पेरतात ना पाकिस्तानवाले, मला वाटतं जितेंद्र आव्हाडांना पाकिस्तानीच पेरलं आहे अशी शंका येऊ लागली. आणि आता तेच त्यांच्याच वक्तव्याने आता खात्रीसुद्धा पटली आहे की हे पाकिस्तानचेच एजंट आहेत. नवीन लक्ष ठेवायची गरज नाही. सातत्याने आमचं काम कधी बंदच झालेलं नव्हतं. आम्ही जमिनीवर राहून काम करणारे कार्यकर्ते आहोत. भारतीय जनता पक्ष हे रोज जनतेपर्यंत पोहोचवण्याचेच कार्यक्रम पोहोचण्याचेच कार्यक्रम आमच्यापर्यंत आमच्या हाती देतात. सातत्याने राणेसाहेबांच्या अंडर काम केलं असल्यामुळे कधीही लोकांना किंवा वरचे कार्यक्रम न घेता तळागाळातलेच कार्यक्रम जास्तीत जास्त घेण्याचं काम आमचं असतं. म्हणून वेगळं काही थांबलेलं नाही, जे आहे ते रूटवर चालू आहे, भारतीय जनता पक्षाने दिलेल्या अजेंड्यावर सुरू आहे आणि आपल्याला ते दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये दिसेल. मला सांगा, तुम्ही पत्रकार आहात, बरोबर आहे ना? माझ्या मनामध्ये शंका नाही, तुमच्याही नाही ना? त्याचं भूमिपूजन झालंच नाही, एवढं लक्षात ठेवा. हे डबल भूमिपूजनचा संबंध नाही. उद्या सन्माननीय पालकमंत्री साहेबांच्या हस्ते त्याचं पहिलं भूमिपूजन होतं आहे. ही दुरुस्त तुम्ही करा तुमच्या वाक्यामध्ये. जे काही झालं तिकडे ते का झालं? कारण का तो निधी त्यांचा नव्हता, तो सन्मान्य पालकमंत्र्यांनी आणलेला निधी होता. भारतीय जनता पक्षाने त्या माध्यमातून मेहनत करून तो निधी अस्तित्वात आणला होता. आपलं वाक्य दुरुस्त करा, त्या निधीशी वैभव नाईकांचा काही संबंध नाही.
म्हणून जे काय झालं ते तिकडच्या स्थानिकांनीच त्यांना सांगितलं की तुम्हाला इथे अधिकार काय आहे? अधिकार नसताना तुम्ही जर भूमिपूजन करायला गेलात तर त्यांना थांबवणारच. काल पण कडावाला गेले, तिकडेही थांबवलं. म्हणजे जिथे जिथे वैभव नाईक चाललेत, जी आमची कामं आहेत ती स्वतःची कामांचं लेबल लावण्यासाठी तिथे तिथे लोकच त्यांना थांबवत आहेत आणि हे सातत्याने चालूच राहणार. वैभव नाईकांनी यांच्या ह्या विषयातून काहीतरी शिकावं आणि आमदारांसारखं काहीतरी काम करावं. किरकोळ कुठेतरी जाऊन नारळ वाढवायचं काम आता थांबवावं. उद्याचं भूमिपूजन होणार आणि ते सन्मान्य पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.